आज माझा birthday होता म्हणून म्हटलं काय तर शॉपिंग करावी, म्हणूनच सकाळी सगळेजण तयार झालो होतो. आणि पप्पांचं काम चालू होतं मॅडमना शूज घालायचं. आणि गाडी म्हटलं ना चिमणीला लईच हौस बाबा, नुसतंच फिरायला पाहिजे बाबा हिला. गेलो तर होतो बाजारात, पण पावसामुळे एवढी बेकार हालत झाले ना, आवरून निघून आलो. तसा birthday होता पण birthday करायची अजिबातच इच्छा नव्हती, कारण हा जो वातावरणामध्ये बदल होत आहे ना त्याच्यामुळे माझी तब्येत खूप जास्त खराब झालेली आहे. सर्दी ताप, पण सगळेजण काय माझं ऐकत नाहीत. birthday बोलतेत वर्षातनं एकदा येतोय. केक वगैरे तर हे दोघं घेऊन आले. म्हटलं हे सगळे एवढे खुश आहेत, त्यांचा मूड ऑफ व्हायचा, म्हटलं मी पण थोडीशी रेडी झाले. आणि हो, तुमची चिवताई हुशार झाले बरं का, बाय बाय विठ्ठल विठ्ठल करायला शिकले. आता ह्या बापलेकीची मजा मस्ती काय संपतच नव्हती, कारण अजून भावड्या यायचा होता ना, ह्यांचं चालू होतं आपलं टाइमपास. मग काय आला बाबा चिमणीचा लाडका मामा. मला तर वाटलं होतं हा माझ्यासाठी मोठं गिफ्ट घेऊन येईल, पण हा तर खाली हातच आला. आणि ह्या तिघांचं तर काय चाललं होतं की काय माहिती, उगं माझ्या मोबाईलमध्ये कसे पण व्हिडिओ काढायचं घेतलं होतं. मग सगळ्यांनी मिळून थोडेफार फोटो व्हिडिओज क्लिक केले. आणि चिवताई केकला अशी बघत होते की मम्मी मला देते की नाही. हे सगळे मला बळजबरीनं हसवायचं काम करत होते, कारण फोटो चांगले आले पाहिजेत ना. त्या सगळ्यांना म्हटलं बस झालं रे कामापुरते, चला आता पटकन केक कट करू. आणि फायनली केक कट केला बरं का. माझा birthday ना कधीच चांगला जात नाही, काय माहिती काय विषय आहे ह्या दिवसाचा, पण असो कसा बसा हा दिवस गेला. आणि सगळ्यांनी मिळून छोटंसं असं सेलिब्रेशन सुद्धा केलं. चिवताईला तिचे पप्पा केक चारत होते तर तिला खायचा नव्हता. आणि आमच्या मॅडम birthday झाल्यानंतर टाळ्या वाजवत होत्या. असो वाजवल्या त्या महत्वाच्या नाही का. आता इथे सुद्धा फोटो काढायचंच काम चालू होतं. मग एक एक करून सगळ्यांनी केक चारायला चालू केलं आणि असा छोटासा birthday सेलिब्रेट केला.